तर हा मी स्पॉन्ज चॉकलेट केकचा बनवून घेतलेला आहे. तर चला तर आपण आता केक बनवणार आहोत. तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर हे पहा, मी एक व खालची ज्या आपण वरची लेअर घेतो केकची ती खाली ठेवून घ्यायची आणि त्याच्यावर मी बघा गनाश टाकलेलं आहे, कारण की खालची लेअर टाकली, वरची लेअर खाली टाकली की नंतर आपण मग केक आपला व्यवस्थित एकसारखा उंच आणि चांगला दिसतो. तर अशा पद्धतीने मी ती फिरवून घेणार आहे. फिरून झाल्यानंतर दुसरं पण मी असंच असंच करणार आहे. तर पहा, दुसरी लेअरसुद्धा ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावर टाकणार आहे गनाश. मी शुगर सिरप टाकलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने केक मला हा ट्रफल बनवायचा होता, पण तो गनाश ट्रफल आपलं चुकल्यामुळे मी बनवलेला आहे गनाश केक बनवलेला आहे गनाश. तर हे पहा, आता क्रीममध्ये सुद्धा मी थोडंसं चॉकलेट गनाश टाकलेला आहे आणि क्रीम फेटून घेतलेली आहे. तर पायपिंगच्या साहाय्याने क्रीम मी लावून घेतो आणि अशी क्रीम मस्त लावली की जास्त वायाही जात नाही आणि आपल्याला फिनिशिंग करायला पण मदत होते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण लावून घेणार आहे. तर बघा, पूर्ण आपली लावून झालेली आहे. तर बनवायला गेली होती मी ट्रफल, पण झालं ते गनाश. असं कधी तुमच्या संग झालं का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने आरामशीर आपली फिनिशिंग करून घ्यायची. फिनिशिंग जेवढी छान तेवढा कस्टमर आपल्या इकडे ओढेल, कारण की केक फिनिशिंगवरच डिपेंड आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी केक बनवून घेतलेला आहे. तर केकची चला फिनिशिंग करून घेते, तुम्हाला पुढे दाखवतेस. तर पहा, मस्तपैकी झालेली आहे आपली फिनिशिंग. आणि chocolate cake तुम्ही कितीला विकता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी हा केक तीनशे रुपयाला सेल केलेला आहे आणि झिगझॅगचं स्केपर घेतलेलं आहे आणि पूर्ण असं लाईन त्याच्यावर मी होडून घेणार आहे. तीनशेला मला केक परवडते का तुम्ही नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या इकडे किती लागतं ते पण सांगा. तर अशा पद्धतीने मी साधी डिझाईन काढून घेतलेली आहे.
मध्येच हे बघा, मध्येच अटकलेला आहे चॉकलेट पायपिंग बॅगच्या, तर आपलं गनाश काही पडत नाही आहे. चला तर मी घेणार आहे दुसरी पायपिंग बॅग. तर अशा पद्धतीने मस्त लाईन्स काढून घेतलेल्या आहेत. तर chocolate cake लेकरांच्या खूप आवडीचा असतो आणि लेकरांना आवडतो. तर हा केक ट्रफल केक म्हणून मी त्याच्यासाठी ट्रफल बनवायला घेतलं, पण ते गनाश झालं, तर त्याचा मी असा उपयोग केला. चला तर माणूस गलतीतूनच काहीतरी शिकतो. शेवटी आपण सुद्धा माणसंच आहोत, आपल्या एकूण गलती होणारच. हे बघा, छोटे छोटे मस्त मी ड्रॉप काढून घेणार आहे पायपिंग बॅगने खालून मस्त. तर थोडीशी ऑर्डर अर्जंटची होती, तर बघा म्हणून मग घाई गडबड काही सुचत नव्हतं, तर मग मी अशी डिझाईन काढली. तर मस्त याच्यावर घेतली छोटे छोटे असे फुलं काढून नोझलच्या साहाय्याने. तर पहा, मस्तपैकी आपला केक असा तयार झालेला आहे. आणि तुम्ही सांगा, तुम्हाला पूर्ण डिटेल केकची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओसुद्धा डिटेल तुम्हाला मी टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहावा. आपल्या चॅनलचं नाव आहे अत्तदीप भव. तर छोटे छोटे असे बॉल मी टाकून घेणार आहे अशा प्रकारे. दुसरे बॉल नव्हते माझ्याजवळ हजर, तर मग हे असेच बॉल टाकले मी. तर कसे वाटतात? मला तर छान वाटले, तुम्ही सांगा कसे वाटतात, नक्की सांगा. आणि आलात तर एक लाईक करून जा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने आपला केक तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला केक कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, मस्त कलर शेव पण मी टाकून घेतलेले आहेत. केक लेकरांना खूप आवडला, प्रचंड केक लेकरांना.